आजची तरुण पिढी स्वतःचं न पाहता माझा मित्र काय करतोय, माझी मैत्रीण काय करते याचा विचार खूप होतो की मी असं वागल्यानंतर माझ्याजवळच्या लोकांना काय वाटेल, ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट आपल्या आयुष्यावरती परिणाम करतो आणि हे दुर्दैव आहे.
हां. हं, हं, हं. परिणाम करतो.
दोन जणांचे फोटोज घ्या, तुम्ही त्याचा काही चुथाडा करू शकता, एखाद्याचं करिअर तुम्ही बरबादही करू शकता.
हं, हं, हं.
म्हणजे AIचा वापर हा खरं तर ह्युमन सिव्हिलायझेशनला सपोर्ट होण्यासाठी पाहिजे.
हं, हं. हां, हां.
पावसाच्या बाबतीमध्ये आमच्याकडे पाऊस खूप कमी होतो.
कमी होतो.
आम्ही रेन शॅडो बेल्ट, ज्याला पर्जन्य छायेखालचा प्रदेश म्हणतो, तो प्रकार आमचा श्रीगोंदा आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे श्रीगोंदा आणि नगरही जो आमच्याकडे दोन गट आहेत ते, त्यामुळे इथे पाऊस खूप कमी होतो.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे ह्याचे पाण्याचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
त्यामुळे शेतीचं नियोजन हे पाण्याशिवाय होऊ शकत नाही.
हॅलो दादा, कशा आहात?
हॅलो, मी बरं आहे, तुम्ही सांगा.
आमदार होऊन कसं वाटतंय आता?
आमदार कोणाला चांगलं वाटत नाही.
<laughs> म्हणजे गुलालही उधळलात आणि भंडाराही उधळलात.
हो, आमच्याकडे गावी भंडारा उधळतात नाही, आमच्या काष्टीला भैरवनाथाचा भंडारा असतो आणि गुलाल तर ज्या दिवशी निवडणूक होते त्या दिवशी गुलाल उधळलाच जातो.
हं, हं, हं. आता विधानसभेत बरेचसे तरुण आमदार आहेत, त्यापैकी तुम्ही एक आहात. म्हणजे तरुण आमदारांची भर होते.
नाही, आता आम्ही 78 फर्स्ट टायमर आहोत, म्हणजे त्यात काही तरुण आहेत, काही ज्येष्ठही आहेत, पण फर्स्ट टायमर जवळजवळ 78 जण आहोत आम्ही.
हां, हां. हां, हां. ओके. खूप छान आकडा आहे आणि हवेत तरुण आमदार विधानसभेत हवेत. तुमच्या शिक्षणाबद्दल थोडंसं सांगा.
हे माझं संपूर्ण शिक्षण हे पुण्यात झालं.
ओके.
आता कसं होतं की आमचं काष्टी जे माझं मूळ गाव आहे तिथनं पुणे एक 80-85 किलोमीटर आहे आणि नगर शहर हे 65 किलोमीटर आहे.
हं, हं. ओके. हां, हां.
तर आमच्या परिसरातलं जास्तीत जास्त लोकांचं वर्दळ ही पुण्याला राहते.
ओके.
तर माझं सगळं म्हणजे काय म्हणणार, तुमच्या बालवाडीपासून किंवा किंडर गार्डन्सपासून माझं शिक्षण हे सगळं पुण्यात झालं.
हां, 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 हां. पुण्यात झालं आहे. ओके.
माझं ग्रॅज्युएशनपर्यंत मी पुण्यात होतो आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला मी लंडनला गेलो होतो.
हं, हं. अच्छा. पोस्ट ग्रॅज्युएशन कशात झालं आहे तुमचं?
माझं MBA फायनान्समध्ये झालं.
फायनान्समध्ये. ओके. आणि त्यानंतर मग पुढे?
हे माझं शिक्षण संपल्यानंतर मी आल्यानंतर शिक्षण संस्था सुरू केली.
हां, हां.
म्हणजे परिक्रमा नावाची एक शिक्षण संस्था काष्टीमध्ये स्थापन झाली 2009ला आणि मग त्यानंतर मग हा सगळा प्रवास चालू आहे.
हं, हं, हं. तुम्ही MBA फायनान्समध्ये केलं. MBA फायनान्सचा राजकारणात काही फायदा होतो आहे का? म्हणजे आता इलेक्शन झाले तुमचे, त्यामध्ये?
ते मुळात काय होतं, शिक्षणाचा हा फायदा होतोच.
हं, हं.
म्हणजे तो कोणी काही जरी म्हटलं तर डायरेक्ट इनडायरेक्ट हा फायदा होत असतो.
हं, हं. हं, हं.
पण शिक्षणापेक्षा राजकारणात काय महत्त्वाचं असेल तो अनुभव आहे.
हं, हं.
म्हणजे तुम्ही कितीही उच्च शिक्षित असाल किंवा अशिक्षित असाल किंवा काय म्हणणार असाक्षर असाल तरीसुद्धा त्यांनी काही राजकारणात फरक पडत नाही.
हं, हं. हां.
राजकारणात तुम्हाला राजकारणाचा असणारा अनुभव हा खूप महत्त्वाचा असतो.
हं, हं.
म्हणजे राजकारणात तुम्हाला शिक्षणाचं क्वालिफिकेशन बघा कुठेच नाही आहे.
खूप महत्त्वाचं असतं.
म्हणजे तुम्ही पहिली शिकलेला असू द्या, नाही तर पोस्ट ग्रॅज्युएशन असू द्या किंवा डॉक्टरेट असू द्या, तुम्ही निवडणूक लढू शकता, राजकारणात येऊ शकता, त्याला मर्यादा नाही.
हं, हं. हं, हं.
कारण राजकारणात शिक्षण हा एक भाग झाला, पण शिक्षण म्हणजे तुम्ही एज्युकेटेड असून चालणार नाही, तुमच्याकडे नॉलेज किती हे महत्त्वाचं आहे.
हो. हं, हं, हं.
आणि ज्ञान हे काय फक्त शिक्षणाचं येतं असं नाही, ते अनुभवाने पण येतं.
सध्याला तुमचे विधानसभेतले भाषणं गाजत आहेत. म्हणजे रीलच्या स्क्रोलिंगमध्ये तुमचं भाषण येत आहे, बऱ्याच ठिकाणी येत आहेत.
अच्छा,
त्यामध्ये तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता की बिबट रेस्क्यू, तर त्याबद्दल थोडंसं सांगा.
ते काय झालं, आमचा हा जो मतदारसंघ आहे, माझा जो श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ जो आहे, इथे आमच्याकडे बिबट्याचा एक खूप मोठा प्रॉब्लेम पहिल्यापासून आहे.
श्रीगोंदा मतदारसंघ. हां. हं, हं.
आणि हे बिबट्याचं कसं होतं की बिबटा हा म्हणजे लेपर्ड ज्याला म्हणतो बिबट, बिबट ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी त्याचा जन्म होतो, जन्म झाल्यानंतर परत तो त्या जागेवरती येतो.
हां, हां. हं, हं.
म्हणजे स्थानिक नाही होत, तो फिरतात, ते टेरिटरीमध्ये फिरत असतात, पण ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी ते येत असतात.
तो स्थानिक होतो तिथे. हां, हां. हं, हं. हं, हं.
त्यामुळे आपण किती जरी त्यांना हुसकलं तरीसुद्धा ते फिरून फिरून त्या गावात येतच असतात.
हं, हं.
आणि मागच्या 20 वर्षामध्ये तुम्ही विचार करा, जर 6 महिने 1 वर्षामध्ये त्यांचं पॉप्युलेशन वाढत असेल, म्हणजे रिप्रोडक्शन होत असेल, तर ती संख्या किती मोठी झाली असेल.
हां, हां.
आणि 100हून 100% अधिक आहे.
आत्ताची काय संख्या आहे तिथली? अरे बापरे! तुम्ही विधानसभेत निवडून गेलात तर तुम्ही शपथ घेताना संत शेख मोहम्मद महाराजांचं नाव घेतलं, तर त्याबद्दल सांगा.
हो. ते आता संत शेख मोहम्मद महाराज हे आमच्या श्रीगोंदामध्ये एक खूप मोठं देवस्थान आहे, तिथे त्यांची जिवंत समाधी आहे, त्याला आपण संजीवन समाधी जी म्हणतो, ते त्या ज्या म्हणजे जशी ज्ञानेश्वर माऊलींची आहे तशी संत शेख मोहम्मद महाराजांची आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि हे संत तुकारामांचे समकालीन संत होते.
ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की ते धर्माने मुसलमान होते, पण हे पांडुरंगाचे भक्त होते.
हं, हं. ओके.
त्यांचे अनेक वेगवेगळे अभंग हे प्रसिद्ध आहेत आणि प्रचलित आहेत.
हं, हं.
तर अशा संताच्या भूमीतनं मी येतो आहे, तर त्यांचा आदर झाला पाहिजे, त्यांना तेवढं महत्त्व दिलं गेलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
आणि ती संधी मिळाली मग त्यामुळे आपण त्या संधीचं, आणि शेवटी कसं होतं की शपथ घेत असताना आपण ज्या ईश्वर साक्ष म्हणतो, म्हणजे थोडक्यात कसं आहे की कोणाला तरी साक्षी ठेवून ती शपथ घ्यायची असते.
हं, हं. हं, हं.
तर ज्या ठिकाणी तुमची श्रद्धा आहे, भावना आहे, तुम्ही त्यांना साक्षी ठेवू शकता.
तुम्हाला वारीचा पण वारसा आहे आणि तुम्ही रिसेंटली याच्यात पण गेला, वारीमध्ये पण गेला होतात.
नाही, मी वारी फक्त दर्शनाला जातो, वारीत चालतात आमचे आईवडील.
हां. आता रिसेंटली तुमचा एक आदित्य ठाकरेंसोबतचा एक फोटो होता. तुम्ही ग्रुपमध्ये बसला होता.
हो.
म्हणजे विरोधी पक्षातले लोक असतील तेही तुम्ही तुमचं कम्युनिकेशन त्यांच्यासोबत चालू असतं.
ते कम्युनिकेशन आणि काय झालं होतं, तो लॉबीतला फोटो होता.
तर काय एक्झॅक्टली काय आहे? हां, हां.
एक विधानभवन हे मध्ये हाऊस असतं, म्हणजे ज्या ठिकाणी आपण बोलतो सभागृह असा जो मेन हाऊस येतो, आणि त्याच्या बाहेर एक लॉबी असते.
हं. हां, हां.
तर त्या लॉबीमध्ये कॅफेटेरिया, तर ज्याच्यामध्ये सगळे आमदार बसू शकतात.
हं, हं.
तर योगायोगाने आम्ही तिथं सगळे एकत्र बसलो होतो, कॉफीवरती काही थोडं जनरल चर्चा होते.
काय चर्चा वगैरे काय होतात तुमच्या?
म्हणजे अशी दोन पुढारी भेटले म्हणजे काय राजकारणावर चर्चा होणार असं काहीच नसतं.
ओके. हं.
एक जनरल चर्चा चालू होती, सध्याची राजकीय परिस्थिती किंवा सध्या महाराष्ट्राची परिस्थिती.
हां.
ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप युवक आत्ता झालेले आहेत. म्हणजे आज जरी आम्ही 78 नवीन चेहरे असले तरीसुद्धा मागच्या पंचवार्षिकमध्ये 100च्या आसपास नवीन चेहरे होते.
हां, हां. हां. ओके.
म्हणजे अख्ख्या ह्या 5 वर्षाच्या टेन्युअरमध्ये जवळजवळ एक 150 नवीन चेहरे ह्या विधानभवनात, म्हणजे फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म असे मिळून 150 लोक ह्या सभागृह, म्हणजे 50%पेक्षा जास्त लोक हे फर्स्ट किंवा सेकंड टर्मवाले आहेत.
हं, हं. ओके.
तुम्हाला वाचनाविषयी आवड आहे असं कळालं आम्हाला. तुम्ही म्हणजे कोणते बुक्स वाचता? Fiction, non fiction?
ते मी पूर्वी हे फिक्शन वाचायचो, पण अलीकडे आता नॉन फिक्शनकडे थोडंसं वळालेलं आहे.
हां, हां. ओके.
शेवटी काय असतं, फिक्शन इथपर्यंत म्हणजे वाचनाची आवड लागण्यासाठी फिक्शन हे उत्तम, पण ज्यावेळेस तुम्हाला प्रॅक्टिकल पाहिजे तसं नॉन फिक्शनकडे थोडं वळायला पाहिजे.
हं, हं.
अलीकडच्या काळात नॉन फिक्शन जास्त वाचणं होतं.
हं, हं, हं.
आणि शेवटी कसं आहे की तुम्ही राजकारणात येत असताना तुम्हाला प्रत्येकाचे आत्मचरित्र, थोडंसं प्रत्येक नेत्याविषयी किंवा इतर लोकांविषयीही माहिती असणं गरजेचं असतं.
हं, हं. ऑटोबायोग्राफीज. हं, हं.
तर ती माहिती संकलन करायचा प्रयत्न करतो. अलीकडे थोडासा खंड झाला आहे माझा वाचनामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये, पण तो आता कव्हरअप करायचं काम चालू आहे.
हं, हं, हं. हं, हं. नॉन फिक्शन कोणतं बुक वाचलं असं एखादं बुक सांगू शकाल?
असे खूप पुस्तकं आहेत, पण इन जनरल जर म्हणलं ना तर मला इकिगाई एक चांगलं आवडलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे ते प्रत्येकाने वाचलं पाहिजे.
एकेकाळी. हां.
याच्यात एक सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आत्ताच्या फीजमध्ये इतकी सगळ्या गोष्टी वाढत चालत आणि हे सगळं असं मग काय होतं की तुम्हाला कोपअप राहावं लागतं आणि मग तो फोमो तयार होतो प्रत्येकामध्ये.
हं, हं. हं, हं.
तर तो होऊ नये म्हणून तुम्ही अपडेटेड राहणं खूप गरजेचं असतं.
हं, हं, हं.
मग अपडेटेडच्या दृष्टिकोनातनं मग ते सेल्फ हेल्प बुक्स असतील काही, तसेही वाचन करणं हे इन जनरल गरजेचं असतं.
हं, हं.
पण त्याच्यावर अवलंबून राहणं म्हणजे वाचन हे कायम सप्लिमेंटरी असावं.
हं, हं. स्ट्रेस लेव्हल आता खूप वाढते यूथमध्ये पण.
हो हो हो
तर बुक एक त्याला एक पर्याय असू शकतो.
नाही, बुक्स असू शकतात पर्याय, पण त्या बुक्स काय होतं की एखाद्याला स्ट्रेस आहे मग तू स्ट्रेसची पुस्तक वाचा असं नसतं.
हां, हां. हां, हां.
म्हणजे मला एक चांगलं उदाहरण आठवतं. एकदा एक एक म्हणजे हेच म्हणजे छोटीशी गोष्ट आहे.
हां, हां.
एकदा ज्यावेळेस हे होतं म्हणजे आत्महत्या वाढत चालल्या होत्या, तर आत्महत्या वाढत असताना कॉलेजच्या मुलांच्या आत्महत्या वाढल्या होत्या म्हणून एका कॉलेजने ठरवलं की आपण मुलांच्या आत्महत्या रोखण्यासाठी आत्महत्येवरती त्यांनी एक सेमिनार ठेवलं होतं, सेशन ठेवलं होतं.
हं, हं. ओके.
आणि त्या सेशनमध्ये वक्ता एकदम चांगला वक्ता होता. वक्त्याने सगळं आत्महत्या का करू नये याच्याविषयी इतकं डिटेल मार्गदर्शन केलं, सगळं असं विश्लेषण करून सांगितलं.
हं, हं.
आणि सगळं सांगितल्यानंतर त्यांनी ते जी मुलं बसली होती समोर विद्यार्थी, त्यांना प्रश्न विचारला की कोणाला काही प्रश्न आहे का विचारा.
हं, हं.
तर ते मागच्या रांगेतला एक मुलगा त्याने हात वरती केला. म्हणलं बोल काय. म्हणलं सर इतके दिवस मी आत्महत्या ह्या विषयावर कधी विचार केला नव्हता, पण तुम्ही त्याचं विश्लेषण एवढं भारी केलं आहे की आता माझी आत्महत्या करायची इच्छा झालेली आहे.
हं, हं. हां. <chuckles> अरे बापरे!
त्यामुळे तुम्ही वाचन काय करता यालाही खूप महत्त्व आहे की मला स्ट्रेस आहे म्हणून स्ट्रेसवरती ते स्ट्रेस वाढेल तरी.
हं, हं.
तेव्हा वाचन हे कधी पण आहे ना की ठरून नाही होत.
हं, हं, हं. हं, हं.
एखादा विषय तुम्हाला आवडला त्याच्यावरती वाचत चला, तसं होऊ शकतं.
हं, हं.
म्हणजे स्ट्रेस लेवल वाढलाय म्हणून स्ट्रेस कसा कमी करायचा हे जर वाचायला लागलं तर त्याचा डबल स्ट्रेस वाढेल.
हं, हं. हं, हं.
तेव्हा काही गोष्टी अशा असतात की ज्या you go with the flow.
हं, हं.
Stress हा प्रत्येकाला असतो, आपण घेतो किती ह्याला महत्त्व आहे. म्हणजे तुम्ही बघा शॉक अब्झॉर्बर असतात, ते गाडीचा स्ट्रेस कमी करतो, म्हणजे तुम्ही गाडी चालवत असेल कारण ते वरती जाऊन देत नाही स्ट्रेस.
हो. हं.
तसं तुम्ही घेताय किती ह्यालाही तेवढं महत्त्व आहे ना.
लोकांचा स्क्रीन टाईम पण आता वाढला आहे. म्हणजे सोशल मीडिया खूप कन्झ्युम करतायत. तर त्याला पर्याय असू शकतो ना, बुक्स वाचणे.
नाही हो, त्याला पर्याय असू शकतो, पण दुर्दैव असं आहे, मी जर मगाशी म्हणलं फोमो, म्हणजे तुम्हाला अपडेटेड पण राहावं लागतं ना.
हां, हां. हां, हां. हो, हो.
आज मोबाईलची गरज आहे का?
आहे.
उत्तरच नाही आहे. काय आहे गरज? सगळ्यांकडे म्हणून गरज आहे.
हं, हं.
बातम्या एक दिवसाने कळायला तरी चालत होत्या पूर्वी, आत्ता नेक्स्ट मोमेंटला तुम्हाला अपडेटेड राहावं लागतं.
हो. हं, हं, हं.
का तर सगळे अपडेटेड असतात म्हणून तुम्हाला राहावं लागतं.
बरोबर.
म्हणजे पूर्वी फोन होते, फोनच्या आधी टेलिग्राम्स होते, त्यावेळेस कम्युनिकेशन होत नव्हतं का?
हं, हं.
त्याच्या टेलिग्रामच्या आधी तर पत्र पाठवली जायची, त्यावेळेस कम्युनिकेशन होत नव्हतं का?
हं, हं. हं, हं.
त्यावेळेसही जग चालत होतं, पण हा वेग वाढत चालला आहे आणि त्या वाढलेल्या वेगाबरोबर आपल्याला राहायचं आहे म्हणून आपल्याला अपडेटेड राहावं लागतं.
हं, हं.
मग किती ठरवलं स्क्रीन टाईम वाढणारच आहे. आता आमचा स्क्रीन टाईम फोन घेऊन घेऊन वाढतो, त्याला काय करणार तुम्ही? आज काहीच करू शकत नाही त्या सगळ्याला.
सध्याला AI खूप वापरात आहे, म्हणजे AIचं खूप धुमाकूळ आहे. तुम्हाला काय वाटतं AIबद्दल? AI फायद्याचं आहे का नुकसानदायक आहे?
बघा काय होतं, तुम्ही जर पाहिलं ना, कोणतीच गोष्ट ही चांगली का वाईट हे कोणीच ठरवू शकत नाही, ती वेळ ठरवत असते.
हं. हं, हं. हं.
आज एखादा निर्णय चुकीचा वाटत असेल तो कालांतराने योग्य वाटतो, कालांतराने तोच योग्य निर्णय एखादा आणि काही वर्षानंतर तो चुकीचा वाटू शकतो.
हां, हां. हं, हं.
तर परिस्थितीनुसार ती सगळी परिस्थिती सगळं बदलत असतं. आज आपल्याला AI चांगलं वाटतंय कारण आपल्याला माहिती मिळते, पण आज प्रायव्हसी काय राहिलेली आहे AIमुळे?
हं, हं.
आज तुम्ही मी बोलतोय, एखादं आपण बोलणं झालं, एखाद्या शब्दाचा 10 वेळेस आपण वापर केला ना की ते अल्गोरिदम पकडतं आणि तुम्हाला त्या गोष्टी लगेच दाखवायला सुरू करतात.
नाही. हं, हं.
चला आपण शॉपिंगवर चर्चा केली तर उद्या तुम्हाला लगेच त्या ठिकाणी नोटिफिकेशन जातात वेगवेगळे, काय ऑफर्स चालू आहेत, हे सगळं चालू आहे.
आपलं व्हॉईस. हां, हां.
म्हणजे कोणती गोष्ट, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा वापर हा प्रमाणात चांगला आहे.
हं, हं.
AIचा वापर हा प्रमाणात चांगला आहे, पण तो लाँग टर्ममध्ये घातक आहे. पण जर तो चांगल्या पद्धतीने युटिलाइज झाला तर फायदाही होऊ शकतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे ज्यावेळेस फर्स्ट टाईम कम्प्युटर आले होते त्यावेळेस सगळ्यात जास्त रिबेल हे जे टायपिस्ट होते त्यांनी केलं होतं.
हां, हां. हो, हो, हो. बरोबर.
त्यांना भीती होती की बाबा कम्प्युटर आले म्हणजे आमच्या जॉब जातील.
जॉब जातील. हां, हां.
तसं काहीच झालं नाही, नवीन जॉब जनरेट झाले.
हं, हं.
आज AIची आपल्याला भीती वाटते आहे, काहींना खूप चांगलं वाटतंय, वेळच सांगणार आहे की AI किती चांगलं आहे किती वाईट आहे.
हं, हं.
हा फायदा एक होतो की आता सहज, आता मगाशी तुम्ही म्हणालात की रील्समध्ये तुमचे नोटिफिकेशन्स, तुमची विधानसभेतली भाषणं येतात, तुम्ही सगळे पुढारी पाहत असाल म्हणून तुम्हाला देतात, ते काय सर्वसामान्य थोडीच देत असणार आहे, ते तुमचं अल्गोरिदम ठरवत आहे.
हं, हं. इन्स्टंट सोल्युशन मिळत आहे. हां, हां. हां, हां. हं, हं, हं. अल्गोरिदम सांगतो.
शेवटी AI with algorithm ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत.
हं, हं.
त्यामुळे AIचा आपण कोणत्याही गोष्टीचा मला फायदा किती, तुम्हाला फायदा किती हे पाहणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
जी गोष्ट गरजेचीच नाही तिचा वापर करणं हे चुकीचं आहे.
हं, हं. हं, हं.
हां, जी गोष्ट गरजेची आहे तिचा वापर करणं चांगलं आहे. आता तुम्ही पहा अनेक तुमचे AI झाले, ज्याच्यामध्ये चॅट GTP असेल, GPT असेल, अशा असंख्य चॅट GPTमध्ये तर तुम्ही फक्त सांगा तर तुम्हाला प्रेझेंटेशन करून देतात.
GPT. हां. हां, हां. हं, हं.
मग एसे रायटिंगचा अर्थ काय राहिला?
एसे रायटिंग कशासाठी काढलं होतं की तुमचे एलोब्रेशन वाढलं पाहिजे, तुमचं एलोकेशन वाढलं पाहिजे, तुमचं लिटरेचर स्ट्रॉंग झालं पाहिजे.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
ज्याच्यासाठी हे सगळे मुद्दे काढले होते. हे जर रेडीमेड मिळायला लागलं तर त्याचा उपयोगच राहणार नाही. त्यामुळं वापर कुठे करतो AIचा याला खूप महत्त्व आहे.
हं, हं, हं.
म्हणजे AIचा वापर नको त्या ठिकाणी केला म्हणजे ते असं झालं जसं म्हणजे तुम्ही बंदुकीने उंदराची शिकार करायची, अर्थ काहीच नाही.
हं, हं. ते डीप फेक वगैरे मध्ये आलेलं आहे. हां, हां.
हो, अनेक आहेत असे डीफेक आहेत. आज अशी परिस्थिती आहे, दोन जणांचे फोटोज घ्या, तुम्ही त्याचा काही चुथाडा करू शकता, म्हणजे एखाद्याचं करिअर तुम्ही बरबादही करू शकता.
हं, हं, हं.
म्हणजे AIचा वापर हा खरं तर ह्युमन सिव्हिलायझेशनला सपोर्ट होण्यासाठी पाहिजे, पण कधी कधी ते होत नाही.
हं, हं. हां, हां, हां. हं, हं.
आणि हे काय फक्त AIच नाही, अशा अनेक गोष्टी झाल्यात. म्हणजे आजही आपण पहा, आपल्या वेद पुराणं उचलून पाहिली आपण तर आज ब्रह्मास्त्राचा वापर त्या ठिकाणी दिसतो.
हं, हं. हं, हं.
काय होतं ब्रह्मास्त्र?
हां.
ते त्या काळी वापरलं गेलेलं एक ॲटोबॉम्ब होता आणि तो वापरला नंतर मधल्या काळामध्ये परत USने वापरलं, एकदा वापर झाला, त्याचे दुष्परिणाम आपण जपानमध्ये पाहिले, त्याच्यानंतर कोणी वापरत नाही आहे.
हं, हं. हो. हं, हं.
तर तसंच मे बी AIचं होईल, काही प्रमाणात वापर होईल, एखाद्याच डिस्कार्ड होईल किंवा त्याच्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन होऊन त्याचा फायदा होईल.
हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी त्याचा वापर तुम्हाला किती मला किती याला यावर आहे. त्यामुळे प्रत्येकाची डेफिनेशन ही व्हेरी होऊ शकते.
हं, हं. हं, हं.
AIची डेफिनेशन माझी जी आहे तीच तुमची असेल असं नाही, तीच दुसऱ्या तुमच्या कोणत्या श्रोत्यांची किंवा जे काही व्ह्युअर्स असतील त्यांची असेल अशी काही नाही.
बरोबर आहे. हं, हं.
त्यामुळे प्रत्येकाची डेफिनेशन वेगळी आहे आणि त्यांनी वापर प्रत्येकाने त्या पद्धतीने करून घेतला पाहिजे.
हं, हं.
म्हणजे ज्याला स्वार्थ म्हणा, काही उद्या एखाद्याला पाहणाऱ्याला वाटत असेल की हे स्वार्थी झालं, पण शेवटी कसं आहे की कोण स्वार्थी नाही, तुम्ही स्वार्थ तुमच्या स्वार्थासाठी काय फायद्याचं आहे हे पाहणं खूप गरजेचं असतं.
हं, हं. हं, हं.
आणि आजची पिढीचं दुर्दैव काय होतं, आजची तरुण पिढी स्वतःचं न पाहता माझा मित्र काय करतोय, माझी मैत्रीण काय करते याचा विचार खूप होतो की मी असं वागल्यानंतर माझ्याजवळच्या लोकांना काय वाटेल, ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट होतो.
हां. हं, हं, हं.
आणि हा इम्पॅक्ट अल्टिमेटली आपल्या लाईफवरती क्रिएशन म्हणजे आपल्या आयुष्यावरती परिणाम करतो आणि हे दुर्दैवी आहे.
परिणाम करतोय.
तसंच AIचं आहे. त्यामुळे AIचा तुम्ही किती वापर करायचा ही हाईप्ट आहे आज.
हं, हं.
म्हणजे पूर्वी असं असायचं, मी ज्यावेळेस स्कूलमध्ये होतो त्यावेळेस CD players होते.
हां, हां.
CD player आहे का तुमच्याकडे हा एक प्रश्न असायचा. किंवा त्याच्या आधी वॉकमन होते. वॉकमन म्हणजे स्टाईल आयकॉन होतं.
हो.
आज वॉकमन काय आजच्या पिढीला विचारा सांगता येणार नाही. शेवटी तो त्या त्याप्रमाणे त्या त्या जनरेशननुसार हा बदल होत चालतो.
हं, हं, हं. तुमचं डेली रुटीन कसं आहे सध्याचं?
नाही, सध्याचं डेली रुटीन असं मुळात म्हणजे काय होतं, सकाळ सुरू झाली, आता ही नवीन जबाबदारी आल्यामुळे भेटायला लोकं असतात किंवा फोन सकाळपासून चालूच होतात आणि त्याच्यानंतर काही आखलेले कार्यक्रम असतात ते दिवसभर चालू असतात.
हां, हां. हं, हं. तर हे नगरचं झालं तुमचं, तुमच्या मतदारसंघातलं.
हां,
तुम्ही मुंबईला वगैरे जात असतात, तिकडचं कसं असतं तुमचं शेड्यूल?
हे खूप आत्ता काय महिनाभरच झालेलं आहे.
ओके.
तेव्हा महिनाभरात असं हे शेवटी कसं असतं की प्रत्येक गोष्टीचा एक पिरियड असतो, तो हा त्याला इनिशियल फेज किंवा हनीमून पिरियड ज्याला म्हणतो आपण, तो तसा प्रकार आहे.
हां, हां. हं, हं, हं.
रिॲलिटी अजून यायची, ते अजून 4-6 महिन्यानंतर ॲक्च्युअल सगळं रुटीन, सगळ्या गोष्टी, त्या सगळ्यामध्ये जे काही सवय पडेल त्यात बदल होतील.
हं, हं. ओके.
आत्ता सध्या तर काय आमचं निकाल लागला, निकालानंतर पहिलं अधिवेशन मुंबईचं झालं, दुसरं अधिवेशन नागपूरचं झालं, ह्यातच वेळ गेला.
हं. नागपूर झालं.
त्यामुळे अजून पाहिजे असं एक आमदाराचं रुटीन एक रेग्युलर बेसिसवरती अजून सेट नाही झालं. पुढच्या एक महिन्याभरामध्ये ते सेट होईल.
हं, हं. सध्याला हेल्थ कशी तुम्ही मेंटेन करताय? तुम्ही हेल्थ कॉन्शियस आहात असं कळालं.
नाही, हेल्थ कॉन्शियसपेक्षा मुळात काय झालं की मला सायकलिंगची आवड होती, कोविडमध्ये चांगली झाली, आता होत नाही सायकलिंग.
<chuckles> हां, हां. ओके.
तर मी त्यामुळे त्या काळामध्ये माझं वजन हे मी कमी करून मेंटेन केलं आणि त्याचा म्हणजे कोविडचा चांगला म्हणजे लॉकडाऊनचा मला तो फायदा झाला.
हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर मी डाएट कंटिन्यू केलं. जे डाएट कंटिन्यू करतो आणि ज्या ज्या वेळेस शक्य होईल त्याच आपले जितकी होईल तेवढं शक्य एक्सरसाइज चालू असतं.
आत्ताही डाएट करताय तुम्ही?
हो हो.
ओके. म्हणजे तुम्ही सायकलिंग करताय हे लोकांना माहीत नाहीये, नव्हतं. असे कोणत्या आहेत का अजून गोष्टी की या लोकांना माहीत नाहीयेत? म्हणजे तुमच्या हॉबीज असतील किंवा आणि काही गोष्टी असतील?
काय असतं बघा, हॉबी तुमची वैयक्तिक आहे आणि ती माहिती असणं अपेक्षित नाही.
वैयक्तिक आहे. हो.
काही गोष्टी अशा असतात की जे
तुम्ही एक लीडर आहात ना, तर लोकांना उत्सुकता असते की बाबा हा लीडर काय करतोय, सायकलिंग करतोय.
नाही, मी मगाशी जर सांगितलं, आज लीडरचा आदर्श असणं ते उपयोगाचं आहे, पण लीडरची कॉपी असणं हे चुकीचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आज मला एखादा नेता आवडतो आणि तो सायकलिंग करतोय, तो रिडिंग करतोय, म्हणून मी रिडिंग आणि सायकलिंग सुरू करणार, याला अर्थ नाही.
हं, हं.
आज मला काय सूट होतं याला खूप महत्त्व आहे. हां, हॉबीच्या बाबतीमध्ये पाहिलं तर मला वाचनाची सवय पूर्वीपासून होती, लहानपणापासून मी वाचन करतच आलो.
हां, हां.
नंतर सायकलिंग करत होतो, म्हणजे मी मधल्या काळात बॉक्सिंगही इन्व्हेंट केलं होतं. शेवटी ह्या गोष्टी असतात की ह्याला सगळ्याला तो स्कोप झाला पाहिजे.
बरं. हां, हां, हां.
म्हणजे काय असतं की तुम्ही काय, म्हणजे मी एक चांगलं आर्टिकल वाचलं होतं की आपण ज्या प्राप्त परिस्थितीमध्ये आहोत तिथे काय आपला दृष्टिकोन नाही. तुम्ही पहा, एखाद्या ग्रामीण भागात जन्मलेला मुलगा त्याला मिळणाऱ्या अपॉर्च्युनिटीज, एखाद्या शहरात जन्मलेला मुलगा त्याला मिळणाऱ्या अपॉर्च्युनिटीज आणि एखाद्या डेव्हलप्ड देशामधल्या शहरात जन्मलेला मुलगा त्याला मिळणाऱ्या अपॉर्च्युनिटीज, कुठे जन्मायचं हे आपल्या हातात नाही, पण तिथल्या अपॉर्च्युनिटीज व्हेरी होतात.
हं, हं. हं, हं. सिटीजमध्ये. हां. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे आज काही असे आहेत की दुर्गम भाग आहेत की तिथं रोजचं जेवणाच्या संघर्षापासून सुरुवात असते आणि जे एकदम डेव्हलप्ड आहे त्याला तिथे भविष्यात काय करायचं इथनं संघर्ष असतो.
बरोबर आहे. हं, हं, हं.
त्यामुळे ह्या गोष्टी तर आपण बदलू शकत नाही, पण आहे त्या प्राप्त परिस्थितीचा बेनिफिट कसा घ्यायचा.
हं, हं.
त्यामुळे हॉबीजसुद्धा त्या पद्धतीने पाहिजेत.
हं, हं.
म्हणजे लहानपणी आम्ही लिंगोरच्या खेळायचो, विट्टी दांडू खेळायचो, आज ठरवलं तर तेवढे प्लेयर्स पण जमा होत नाहीत.
हो. हं, हं, हं.
हे दुर्दैव आहे, ह्या गोष्टी बदलत असतात.
इंटरेस्टही घेत नाही जुन्या गेमसाठी आता लोकं.
इंटरेस्ट घेत नाही म्हणजे ते राहिलेच नाहीत ना तेवढे, आणि असले तर वेळ नसतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे आज आपले फोन बंद आहेत म्हणून वाजत नाही आहेत, इतक्या वेळात किती फोन वाजले असते.
हां. <chuckles>
म्हणजे साधं उदाहरण आहे, प्रायोरिटीज चेंज झाल्या, तर तसं त्या गोष्टी चेंज होत असतात.
हं, हं, हं.
आज आमच्या हॉबीज खूप, आम्हाला आवड सायकलिंगची, आम्हाला आवड वाचनाची आहे, त्याला वेळ देतात नाही तेवढा.
हं, हं.
मग जर हॉबीला वेळ देऊ शकत नसेल तर ती हॉबी कशी म्हणणार?
हं, हं, हं. तुम्ही राजकारणात नसता तर कुठे असता?
नाही, मी शिक्षण संस्था चालू केलेली आहे. एखादा शिक्षण संस्था असतो किंवा एखादा व्यावसायिक असतो.
ओके.
राजकारणात येणं हे काय डिफाईन नव्हतं.
हां, हां.
विथ फ्लोक ह्या गोष्टी घडत गेल्या, त्याच्यामुळं खरं तर मी राजकारणात आलो.
हं, हं.
म्हणजे मला ते मुळात एक वर्ष 6 महिन्यात वारसा 100% आहे.
म्हणजे कोणत्या गोष्टी तुम्ही राजकारणात आलात त्या गोष्टीमुळे? तो वारसा तर आहेच तुम्हाला.
म्हणजे वर्ष 6 महिन्यात जर आपण ह्याच्या चर्चा झाली असं मी तुम्हाला सांगितलं असतं मी राजकारणात येणार नाही.
हां, हां.
काही घटनाक्रम असा घडत गेला की त्याच्यामुळे बाय फ्लूक मी राजकारणात आलो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे माझी उमेदवारी तर अवघे म्हणजे मतदानाच्या 16 दिवस आधी ठरली.
तुमचं आईंचं नाव पहिले आलेलं आहे.
हो, आईचं नाव पक्षाकडनं जाहीर झालं होतं.
हां.
तिथली ती परिस्थिती, तिथली राजकीय परिस्थिती पाहून मग तो दादांनी असेल, पक्षश्रेष्ठींनी तो निर्णय घेतला आणि त्यानंतर हा बदल घडला.
हं, हं. हं, हं.
आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतल्यामुळे खरं मी तिकडे जाऊ शकलो.
हं, हं.
त्यामुळं उद्या काय घडणार आहे हे तुम्ही मी ठरवू शकत नाही, पण आजचं तर आपण ठरवू शकतो.
हं, हं.
आणि आज काय करायचं हे तुमच्या माझ्या हातात आहे आणि ते करण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळं 100% प्रेझेंट युटिलाइज कसा करायचा हे आपण सगळ्यांनी ठरवलं तर मला खात्री आहे मग तो युटिलायझेशन स्वतःसाठी झाला पाहिजे ह्या मताचा मी आहे.
हं, हं. कुटुंबासाठी वेळ देता येतोय तुम्हाला यामध्ये?
मधल्या काळात खूप चांगला देता येत होता, आत्ता खूप तारेवरची कसरत होते, खूप कॉम्प्रोमाइज होतो, नाही देता येत वेळ.
हं, हं. हं, हं.
म्हणजे तो काही गोष्टी आहेत ॲक्सेप्टच केल्या पाहिजे.
हं, हं, हं.
आत्ता वेळ देता येत नाही, तर बॅलन्स करण्याच्या फेजमध्ये आहे. बघूयात एकदम, जसं मगाशी म्हणलं आत्ताशी महिना झाला आहे, अजून एक महिना 2 महिन्यामध्ये गोष्टी बॅलन्स होतील आणि नक्कीच प्रायोरिटीज मलाही ठरवता येतील.
हं, हं.
वेळेचं कसं त्या ठिकाणी नियोजन करायचं, शेड्युलिंग करायचं तेही करता येईल, तो प्रयत्न करू. पण शेवटी एक राजकारणात तुम्ही आलं, एक सोशल लाईफ तुमची आली की पर्सनल लाईफ ही कॉम्प्रोमाइज होतेच, ती होणार आहे याची जाणीव मला, माझ्या बायकोला, आता मुलगी तर खूप लहान आहे, पण आमच्या घरच्यांना तर आधीपासून, म्हणजे आई वडील तर पूर्वीपासून राजकारणात आहे आणि माझ्या बायकोचंही पार्श्वभूमी त्यांच्या, म्हणजे माझ्या सासरवडीलही राजकारण आहेच, त्यामुळे असं काही वेगळं नाही आहे, पण थोडंसं कॉम्प्रोमाइज होतं, म्हणजे तो तेवढा वेळ देता येत नाही.
हं, हं. बरोबर आहे. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. तुम्ही अध्यात्माकडे कसे पाहता? मग मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही वारीला गेला होतात. तर तुम्ही अध्यात्माकडे कशा पद्धतीने पाहता?
ते कसं आहे की अध्यात्म किंवा हे स्पिरिच्युअल खूप, म्हणजे हा विषय खूप कॉम्प्लिकेटेड आहे.
हं, हं.
आम्ही प्रत्येकाची मान्यता ही वेगवेगळी असू शकते.
हं, हं.
म्हणजे अनेक गोष्टी आहेत. म्हणजे मी ज्यावेळेस माझं शिक्षण पूर्ण होऊन ज्यावेळेस मी आलो होतो, माझे वडील हे वारी करतात, त्याच्याबरोबर ते प्रवचन करायचे.
हं, हं. हां, हां.
म्हणजे जरी ते पुढारी असले, राजकारणी असले तरी ते प्रवचन करायचे. तर मी वडिलांना असंच एकदा प्रश्न विचारला होता की आपण सगळं, तुम्ही एवढं सगळं सांगता, पाप आणि पुण्याची मी त्यांना परिभाषा विचारली होती.
हं, हं.
म्हणलं की आपण म्हणतो की बा सगळं खरं आहे, एक ठराविक काही समाजामध्ये गोहत्या म्हणजे पाप आहे, दुसऱ्या एखाद्या समाजामध्ये ते नाही आहे.
ओके. हं, हं. हां, हां. हं, हं.
एखाद्या समाजामध्ये डुकराचं नाव घेणंही पाप मानलं जातं, दुसऱ्यात नाही मानलं जात.
हं, हं.
अशा इतकं व्हेरिएशन आहे. काही ठिकाणी एखादी गोष्ट पाप मानली जाते, काही ठिकाणी एखादी गोष्ट पाप मानली जात नाही, काही ठिकाणी एखादी गोष्ट पुण्याचं कार्य मानलं जातं.
हं, हं. हं, हं.
मग ह्याच्यामध्ये पाप आणि पुण्याची परिभाषा काय?
हं, हं.
तर माझ्या वडिलांनी मला जे सांगितलं होतं, त्यांचं असं म्हणणं होतं की परपीडा, आपल्या क्रियेने आपल्या कृतीने जर कोणाला त्रास होत असेल तर ते पाप आहे, आणि आपल्या कृतीने जर कोणाचं कल्याण होत असेल, कोणाचं भलं होत असेल तर ते पुण्य आहे.
हं, हं. हं, हं. त्रास होत असेल तर. हं, हं.
त्यामुळे माझ्यासाठी अध्यात्म हा सिम्पल आहे की माझ्या कृतीतनं कोणाला जर त्रास झाला, कोणाचं नुकसान होत असेल तर ते माझ्यासाठी पाप आहे आणि त्या भूमिकेतनं मी काम करत असतो.
हं, हं.
त्यामुळं ही प्रत्येकाची परिभाषा वेगळी असू शकते. मी ह्या परिभाषेवरती काम करतो आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याकडनं चांगलं कसं घडेल हा प्रयत्न करतो. शेवटी आता चांगलं जी तुमची माझी परिभाषा ही वेगळीच असणार आहे, कारण प्रत्येक व्यक्तीचं चांगलं वाईट हे वेगळं असतं.
हं, हं.
त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून जे चांगलं ते मी करण्याचा प्रयत्न करत असतो.
इन्स्पायरिंग आहे ॲक्च्युली. एक लीडर असतो, त्याला व्हिजनरी असावं लागतं. तर तुम्ही तुमच्या मतदारसंघासाठी असं काही व्हिजन ठरवलं आहे का, की बाबा या पुढच्या 5 वर्षात मला या गोष्टी करायच्या आहेत श्रीगोंद्यामध्ये, तर ते काय असतील?
आणि मुळात कसं होतं की ही निवडणूकच आम्ही विकास आणि विजनवरती काढलेली आहे.
हां, हां.
आमचा फर्स्ट प्रायोरिटी काय राहणार आहे की हा आमचा जो मतदारसंघ आहे हा तसा पाहिलं तर नगर जिल्ह्याच्या एकदम साऊथ टिपला आहे आणि पावसाच्या बाबतीमध्ये आमच्याकडे पाऊस खूप कमी होतो.
हं, हं. हो. कमी होतो.
आम्ही रेन शॅडो बेल्ट, ज्याला पर्जन्य छायेखालचा प्रदेश म्हणतो, तो प्रकार आमचा श्रीगोंदा आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे श्रीगोंदा आणि नगर आहे जो आमच्याकडे दोन गट आहेत ते.
बरोबर.
त्यामुळे इथे पाऊस खूप कमी होतो, त्यामुळे ह्याचे पाण्याचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि मुळात म्हणजे काय होतो, ग्रामीण भाग असल्यामुळे शेती निगडीत धंदे आहेत, शेतीवरती अवलंबून असणारा बहुतेक समाज आमच्याकडे आहे किंवा शेतीपूरक धंदे करणारे सगळे आहेत.
हं, हं. खूप समाज आहे. हं, हं.
त्यामुळे शेतीचं नियोजन हे पाण्याशिवाय होऊ शकत नाही आणि नुसतं पाणी देऊन चालत नाही, पाण्याबरोबर वीजही असणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे पाणी आणि वीज हे आमचे प्रायोरिटीचे प्रश्न आहेतच.
ओके.
पण पाणी वीज झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा असतो तो म्हणजे रस्ता. दळणवळण जर चांगलं असेल तर बाजारपेठेपर्यंत माल जाऊ शकतो.
हं, हं.
तो करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही रस्त्याचे अनेक कामं मागच्याही पंचवार्षिकमध्ये मंजूर केलेत आणि अलीकडच्या काळामध्ये. त्यामुळे विकास किंवा डेव्हलपमेंट ही रस्ते, पाणी, वीज याला आम्ही प्राधान्य देऊन आम्ही त्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे.
हं, हं.
आमच्याकडे आता औद्योगिकरणासाठीच्या दृष्टिकोनातून म्हणजे MIDC उभी राहिली पाहिजे किंवा इंडस्ट्रियलायझेशन झालं पाहिजे, ह्या अनुषंगाने आम्ही मागच्या एक वर्षभरापासून प्रयत्न करतो आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
ते सुद्धा मतदारसंघामध्ये होतील, त्यानिमित्ताने काही नवीन रोजगार निर्मिती होऊ शकेल, त्यामुळे असाही आमचा प्रयत्न आहे.
हं, हं.
शेवटी जितकं मॅक्सिमम करता येईल तो करण्याचा आम्ही जे काही एक ब्लूप्रिंट तयार केलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे.
हां, हां.
काही गोष्टी घडताना दिसतात, काही बदलही व्हायला लागलेले आहेत.
हं, हं.
पण आता पुढच्या 5 वर्षामध्ये अनेक गोष्टी करायच्या आहेत. काही गोष्टी अशा असतात की ते सांगू शकत नाही, कारण शेवटी काय राजकारण म्हणलं की विरोध असतात.
हं, हं.
सगळेच आमच्या विचाराचे आहेत असं नाही, सगळे मलाच मानणारे असतील किंवा आमच्या कुटुंबाला मानणारे असतील असं नाही, आणि सगळं आम्ही केलेलं चांगलं अनेकांना देखवतही नाही.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे राजकारणात काही गोष्टी असतात ते जाकली मूठ सव्वा लाखाची तसं प्रकार असतो, आणि त्या गोष्टी वेळेप्रमाणे कळत राहतील.
बरोबर. आणि सोशल नगरच्या माध्यमातून बरीच गोष्टी आमच्या नगरमध्ये चाललेल्या असतात, जसं की आम्ही बर्ड वॉचिंगला जातो, ट्रेकिंगला पण जात असतो.
धन्यवाद.
काही सामाजिक गोष्टी सोशल नगरच्या माध्यमातून होत असतात, जसं की आम्ही एक ओपन माईक नावाचं एक कॉन्सेप्ट नगरमध्ये करतो आहे. यूथला संधी देतो आहे, त्यामध्ये कुणी गात असेल, कुणी लिहित असेल, त्याला एक व्यासपीठ उपलब्ध करतो आहे. काही म्युझिकचे प्रोग्राम्स नगरमध्ये करतो आहे. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी सोशल नगरच्या अवतीभोवती आहेत सध्याला. आणि तुम्ही सोशल नगरला जो वेळ दिला आहे तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आणि जसं तुमची ॲक्टिव्हिटीज एकदा आमच्या श्रीगोंद्यातही या. आमच्याकडे काही पठार चांगले आहेत, म्हणजे जसं ह्याला काय साताऱ्यात कास पठार आहे, तर तसे आमच्याकडेही काही एक दोन जागा आहेत की ज्या ठिकाणी डॅफोडिल्स येतात, तर एकदा खास व्हिजिट करायला या तुम्ही.
कास पठार.
आमच्याकडे खूप मोठं फॉरेस्ट क्षेत्र आहे, त्या ठिकाणी डॅफोडिल्स येतात. तर जसं तुम्ही ट्रेकिंग करता तसं एकदा श्रीगोंद्याला या.
पेडगावचा पण किल्ला आहे तुमच्याकडे.
पेडगावचा किल्ला आहे, त्याच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही प्रयत्न करतोच आहे.
हां हां.
पण आमच्याकडे कोथूळ, ढोजा हा जो परिसर आहे किंवा पलीकडे तुमचा वलगुड असेल, तिथं कोंगजाईचं मंदिर आहे, तर अशा ठिकाणी काही ट्रेक्स चांगले आहेत करण्याजोगे, त्याला या, तुम्हाला इन्व्हाइट करतो कोळगावसाठी.
ओके, नक्कीच सर, आम्ही नक्कीच प्रयत्न करू श्रीगोंद्यामध्ये येऊन ट्रेक करण्यासाठी. Thank you, thank you so much.
धन्यवाद.